नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे अरुताज लाईफ. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते हे लटकन कसे बनवायचे, जे अतिशय सुंदरपणे बनले होते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल की हे लटकन कसं बनवायचं तर ते माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. आज आपण पाहणार आहोत हे वाला लटकन कसं बनवायचं आहे. ही एक नवीन डिझाईन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवे तसे कलर्स ॲड करू शकता. मी ह्यामध्ये ड्रॉप शेपचे मार्बल मोती ॲड केलेले आहेत आणि हे असे बनवून येते. तर ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला हा स्क्वेअर पॅटर्न तयार केलेला आहे. या स्क्वेअर पॅटर्नमध्ये आपण सुरुवातीला जी हुक आहे, जी रिंग आहे, ही बनवली आहे बारा मोतींची. ती बारा मोतींची लाईन बनवल्याच्या नंतर आपण इथे जो मोठा मोती आहे त्याच्यामध्ये जाण्यासाठी अजून चार मोती ॲड केलेले आहेत, कारण की याचा जो होल आहे तो मोठा आहे. तर हे जे मोती आहेत ते ऑलरेडी ह्याच्या आतमध्ये जात होते, त्यामुळे आपण एक्स्ट्रा चार मोती घेतले ह्यासाठी. त्यानंतर हा मोती टाकला. हा मोती ॲड केल्याच्या नंतर आपण इथे एक्स्ट्रा अजून दोन मोती घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मग हा छोटा मोती घेतला आहे. मग वापस आपण दोन मोती घेऊन एक्स्ट्रा चार मोती या मोठ्या मोतीसाठी ॲड केले आणि हा राऊंड कंप्लीट करून वापस या मोतीपर्यंत आलो. या मोतीपर्यंत आल्याच्या नंतर आपण एक मोती ॲड केला, त्यानंतर हा मोठा मोती ॲड केला आणि हा मोठा मोतीसाठी आपण एक्स्ट्रा चार मोती ॲड केले छोटे. त्यानंतर आपण खाली आलो आणि ही लाईन तयार केली. या लाईनमध्ये आपण सर्वात पहिले छोटे मोतींची पाच मोती ॲड केले, त्यानंतर हे पॅटर्न तयार केलं ड्रॉप शेपचं, त्यानंतर वापस पाच मोती ॲड केले आणि हे पाच मोती ॲड केल्याच्या नंतर आपण ही जी लाईन आहे मोतीची एक दोन तीन, ही तीन लाईन बनवली. त्यानंतर आपण वापस वरती आलो, हे नंतर बनवलेलं आहे. इथं वरती आलो वापस, जसं आपण ही लाईन बनवली आधीची तशीच सेम लाईन आपण इथे बनवणार. मग इथे वापस पाच मोती, मग हे पॅटर्न वापस पाच मोती प्लस एक्स्ट्रा चार मोती ह्या मोठ्या मोतीसाठी, त्यानंतर एक मोती आणि मग ह्या छोट्या मोतीमध्ये आपण सुई घातली. इथपर्यंत आल्याच्या नंतर आपण वापस इथून खाली यायचं आहे. हे पूर्ण तर आपलं बनवून झालेलं आहे, पण धागा घेऊन वापस इथपर्यंत यायचं आहे. इथे आल्याच्या नंतर आपण या छोट्या मोतीसाठी आठ मोती खाली बनवलेले आहेत. हे असं हुक बनवलेलं आहे.
आठ मोती याच्यासाठी आठ मोती याच्यासाठी केल्याच्या नंतर आपण याच्या आतमध्ये सुई घालणार आहोत, धागा घालणार आहोत. याच्या आतमधून आल्यानंतर वापस इथे आठ मोती, इथे आठ मोती केल्याच्या नंतर आपण इथून सुई घालायची आहे आणि मग इथे जे दहा मोती आहेत ते दहा मोती ॲड करायचे आहेत. मग जेव्हा आपण हे दहा मोती ॲड करतो तेव्हा काय होते, ह्या मोतीची लाईन आणि आधीच्या ह्या मोतीची लाईन बनलेली असते ते एकामेकांवरती जाते. तर ते एकामेकांवरती जाऊ नये म्हणून आपण काय करू, हे जे आठ मोती ऑलरेडी आहेत त्याच्यामध्ये आपण जो शेवटचा मोती आहे त्याच्यामधून सुई घालायची आणि मग हे दहा मोती ॲड करायचे, जेणेकरून काय होईल, ही जी खाच आहे त्याच्यामध्ये एकामेकांवरती मोती जाणार नाही. मग हे दहा मोती ॲड केल्याच्या नंतर आपण वापस एंडिंगला पण तीच पद्धत करायची आहे की दहा मोती झाल्याच्या नंतर ही जी लाईन होती आठची त्याच्यामधला एक मोतींनी सुईमध्ये घालायचा आहे. ते झाल्याच्या नंतर आपली सुई येते इथे या पोझिशनला. इथे आल्याच्या नंतर मग ह्या मोतीमधून सुई घालायची आणि मग दोन मोती सोडून एक लाईन बनवायची. आता ह्या लाईनचा पॅटर्न मी काय केलेला आहे, प्रत्येक मोतीखाली मी तीन तीन लाईन बनवली आहे. तर तीन लाईनचा पॅटर्न असा आहे की आपण सर्वात पहिला जो मोती आहे त्यासाठी आपण दहा पंधरा दहा अशी लाईन बनवली आहे. म्हणजे ही लाईन दहाची आहे, त्यानंतर ही पंधराची आहे, वापस ही लाईन दहाची आहे. हे बनवल्याच्या नंतर वापस जो सर्वात मोठावाला मोती आहे त्यासाठी मी पंधरा वीस पंधरा असं पॅटर्न तयार केलेला आहे. ते झाल्याच्या नंतर आपण वापस तिसऱ्या मोतीसाठी सेम जसं पहिलावाला यूज केला होता, पहिल्यावाल्यामध्ये आपण मोती टाकले होते तसेच आपण तिसऱ्यामध्ये पण टाकणार आहोत. मग अतिशय सुंदर असं हे पॅटर्न तयार होतं. मी दोन्ही पण असे लटकन बनवलेले आहेत. तुम्ही हे गाऊनवरती तुमच्या लेहंगावरती यूज करू शकता किंवा ब्रायडल लुक असेल त्यावरती देखील अतिशय सुंदर असे दिसते. तुम्ही याच्यामध्ये कॉम्बिनेशन पण बनवू शकता, जसं की इथे दोन हिरवे टाकायचे, मध्ये लाल असेल, किंवा जर तुमची साडी निळ्या रंगाची असेल, पिवळ्या रंगाची असेल तर तुम्ही पिवळा किंवा हिरवा किंवा निळा जो तुम्हाला आवडेल त्या टाईपचा किंवा त्या प्रकारचा तुम्ही मोती एंडिंगला ॲड करू शकता. सो हा होता व्हिडिओ ज्यामध्ये तुम्ही नवीन लटकन कसे बनवायचे हे शिकले. आता इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण मिनी लटकन शिकणार आहोत. हा खूप मोठा लटकन आहे, याच्यापेक्षा आपण छोटे छोटे जे आपण कुर्त्यावरती, लेटेस्ट कुर्त्यावरती किंवा छोटे जे रोज आपण घालतो ऑफिस वर्कसाठी ब्लाउजेस, त्यावरती आपण लटकन कसे बनवायचे हे शिकणार आहोत. त्याची सिरीज पुढे चालून आपण स्टार्ट करणार आहोत. So thank you for watching my video. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल बटनला देखील प्रेस करा. मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच इंटरेस्टिंग आणि न्यू लटकनसोबत. तोपर्यंत स्टे सेफ, बाय बाय.